तू तीच आहेस भाग छप्पन्न. भार्गव आंघोळ करून बाहेर आला. त्याने फक्त कमरेला टॉवेल लावलेला होता. तो जसा बाहेर आला तशी इशिका धाडकन त्याच्या रूममध्ये शिरली. मिस्टर बीबी, तुम्हाला न्यूज मिळाली का? खूप मोठं आश्चर्य घडलं आहे असं ती म्हणाली. कुठली न्यूज? दुसऱ्या टॉवेलने तो केस पुसत म्हणाला. आरव कीर्तीने रजिस्टर मॅरेज केलं, ती डोळे मोठे करून म्हणाली. तिला ही न्यूज ऐकून जबरदस्त झटका बसला होता. रिलॅक्स इशिका, इतकी का हायपर होत आहे? रजिस्टर मॅरेज केलं आहे दोघांनी, कुठे जाऊन बॉम्ब टाकून नाही आले. त्याने हातातला टॉवेल बाजूला टाकला. तुम्हाला हे ऐकून काहीच कसं वाटलं नाही? ती त्याच्याजवळ येऊन बसली. मला ही न्यूज ऐकून काहीच वाटणार नाही, पण जर मी आता टॉवेल काढला तर तुला बरंच काही वाटून जाईल, तो म्हणाला तसं तिला दोन सेकंद काय काही कळलं नाही. त्यानंतर तिचं लक्ष त्याच्या कमरेवरच्या टॉवेलकडे गेलं, जे काढण्यासाठी त्याचे हात त्याच्या टॉवेलवर गेले होते. तिने पटकन मागे फिरून डोळ्यांवर हात ठेवला. गर्व, तिने खूप प्रेमाने त्याला आवाज दिला. हम्म, तो कपडे चेंज करत होता. आपण पण आजच लग्न करूया ना, ती लाडीवाळपणे म्हणाली. भार्गवने काहीच उत्तर दिलं नाही. मी काहीतरी विचारलं ना? ती अजूनही डोळ्यांवर हात ठेवून उभी होती. त्याचे कपडे चेंज करून झाले होते आणि तो तिच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याने एकदा तिच्याकडे खालून वरपर्यंत बघितलं आणि त्याला हसू आलं. कदाचित तिच्यासाठी ही खूपच शॉकिंग न्यूज होती, म्हणून रात्रीचा नाईट ड्रेसचा फक्त वरचा टॉप बदलून दुसरा टॉप घातला, पण पॅन्ट मात्र चेंज करायची तशीच राहून गेली होती. वरती खूप छान टॉप आणि खाली नाईट पॅन्ट घालून ती आलेली होती. त्याने तिच्या डोळ्यांवरचा हात खाली केला. इशू, तू अजून खूप लहान आहेस. जेव्हा मोठी होशील ना तेव्हा आपण लग्न करूया, तो म्हणाला तशी ती कन्फ्यूज होऊन त्याच्याकडे बघायला लागली. कुठल्या अँगलने मी तुम्हाला लहान वाटत आहे? तिने भुवया आकसल्या. भार्गव तोंडावर हात ठेवून उभाच होता. तितक्यात तिला जीविकाचा कॉल आला. Hello mom. किती मूर्ख आहेस इशू तू. एंगेजमेंट झाल्यापासून तुझं डोकं फिरलं आहे. सारखी लग्नाची स्वप्न बघत असतेस तू. आता घरून घाईघाईत भार्गवला भेटायला गेली, पण वेडी मुली, तू फक्त टॉप चेंज केला आहे, खालची नाईट पॅन्ट तशीच आहे. किती आवाज दिले मी तुला, पण तू एक शब्दही माझा ऐकला नाही आणि तशीच सुसाट पळत सुटली.
जीविका तिकडून रागात म्हणाली. पण हे ऐकून इशिका स्तब्ध झाली. तिने हळूच खाली मान करून पाहिलं तर खरंच ती नाईट पॅन्टवर आलेली होती. तिने झटकन भार्गवकडे बघितलं तर तो गालातल्या गालात हसत होता. तिने कॉल कट केला आणि खाली मान घालून ती आपली पॅन्ट बघत बसली. मी वेडीच आहे ना? ती तोंड पाडून म्हणाली. जरा जास्तच, तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे रागात बघितलं. मी तुम्हाला वेडी वाटते? तेही जास्त? तिने विचारलं तसे त्याने खांदे उड उडवले तशी ती अवाक झाली. मग वेडे माणसं काय करतात माहीत आहे का तुम्हाला? तिने कमरेवर हात ठेवून विचारलं. तशी त्याने हळूच नाहीमध्ये मान हलवली. त्याला माहीत होतं आता ती काहीतरी वेड्यासारखं करणार. तुम्हाला माहीत नाही ना? मग तुम्हाला माहीत करून देते. तिने आजूबाजूला बघितलं आणि बेडवरची उशी घेतली. इशू, अजिबात उशी मारून फेकू नको. हे बघ, मी आता ऑफिसला जायची तयारी केली आहे, तो सावध पवित्रा घेत म्हणाला. पण ऐकेल ती इशू कसली? तिने बरोबर त्याच्या चेहऱ्यावर उशी मारून फेकली तसे त्याचे केस विस्कटले. तिने दुसरी पण उशी मारली. बेडवरच्या जितक्या पण उशा होत्या ती त्याला मारत होती. नंतर उशा संपल्या म्हणून ती मिरर मिररकडे गेली आणि त्याची परफ्यूमची बॉटल उचलली. त्याने पटकन पुढे होऊन तिचे हात पकडले. नो नो नो, त्याने तिच्या हातातून परफ्यूम काढून घेतला. मग तुम्ही मला वेडी का बोलले? ती गाल फुगवून म्हणाली. मी कुठे तुला वेडी बोललो? तू स्वतःलाच वेडी बोलली. मी फक्त माझी सहमती दर्शवली. त्याने ती परफ्यूमची बॉटल साईडला ठेवली. म्हणजे तुम्हाला सुद्धा मी वेडी वाटते? घरात सगळे मला असंच म्हणत आहे. आपली एंगेजमेंट झाल्यापासून मी वेगळ्याच विचारात आहे. सारखी लग्नाची स्वप्न बघत असते असं म्हणत असतात सगळे मला. मला तर आपण कधी लग्न करू असं झालं आहे. पण तुम्ही मात्र अजिबात सिरियस नाही. तिने त्याला बाजूला केलं आणि बेडवर येऊन बसली. तसा त्याने दीर्घ श्वास घेऊन सोडला आणि तो तिच्या बाजूला येऊन बसला. इशिका, आत्ताच तर आपली एंगेजमेंट झाली आहे. थोडा धीर धर. आपण सुद्धा लग्न करणारच आहोत, तो तिचा हात हातात घेऊन म्हणाला. पण तिने त्याच्या हातातला आपला हात काढून घेतला. ते आरव कीर्ती बघा, त्यांची तर एंगेजमेंट नाही काही नाही, तरी एका रात्रीतून त्यांनी लग्न केलं आणि आपण, ती नाराजगीत म्हणाली.
काहीतरी कारण असेल म्हणून त्यांनी लग्न केलं. तशी आपली एंगेजमेंट झाली आहे ना, आपण पण लग्न करणारच आहोत. आपलं अर्ध लग्न झालं आहे, अर्ध बाकी आहे. तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. एंगेजमेंट एंगेजमेंट म्हणजे अर्ध लग्न असतं का? ती वाकडं तिकडं तोंड करून म्हणाली. हो, एंगेजमेंट म्हणजे अर्ध लग्नच असतं. फक्त आता अर्ध बाकी आहे, तेही लवकर करू. बरं, तुला एक सांगायचं राहिलं. तो शोन जसं आपण आलो आहे तसं माझ्याशी एक शब्द बोलत नाही आणि माझा चेहराही बघत नाही आहे. रात्री त्याची मान धरून मी माझ्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला, पण टस का मस नाही झाला तो. भार्गव म्हणाला. तसं तिच्या लक्षात आलं की ते दोघं त्या बिचाऱ्याला विसरले होते. मिस्टर बीबी, आपण शोनला एंगेजमेंटला बोलवलं नव्हतं, मग तो रागवणार नाही तर काय करणार? ती डोक्यावर हात ठेवून म्हणाली. आपली एंगेजमेंट होती त्या दिवशी इथेसुद्धा खूप महत्त्वाची कामं होती, त्यामुळे मी त्याला नाही सांगितलं. लग्नाला ये बोललो होतो. भार्गव म्हणाला तसा तिने स्वतःच्या डोक्यावर हात मारला. मिस्टर बीबी, तुम्हाला काही कळत नाही का? तो बिचारा पहिल्यापासून तुमच्यासोबत आहे, तुमच्या मित्रासारखा आहे, लहान भावासारखा आहे आणि तुम्ही त्यालाच इथे बिझी ठेवलं? त्यालाही हौस असेल ना आपल्या एंगेजमेंटची, मग का तुम्ही असं केलं? मला जर माहीत असतं ना तर मी दोन तीन दिवस आधीच त्याला बोलवून घेतलं असतं. तुम्ही हे मात्र अजिबात चांगलं केलेलं नाही आहे. आता त्याच्याबरोबर मी सुद्धा तुमच्यावर रुसली आहे. बाय. ती मानेला झटका देत तिथून निघून गेली. तशी त्याने नकारार्थी मान हलवली आणि आपली बॅग घेऊन ऑफिसला निघून गेला. इकडे काजलला काही झोप लागत नव्हती. विराज आला तरी ती जागीच होती, म्हणून तो तिच्याजवळ येऊन झोपला. काजल, कसला विचार करते? विराज तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता. विराज, तुम्ही मला बोलले की मी काही आठवण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर मला त्रास होईल. पण जितका टाईम मी त्या सगळ्यांसोबत घालवला आहे, मला खरंच काही आठवलं नाही. तुम्ही नाही सांगत असताना सुद्धा मी आठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला काहीच कसं आठवत नाही. ती म्हणाली तसं त्याने तिचा चेहरा आपल्याकडे केला. तिच्या डोळ्यात पाणी होतं.
काजल, ठीक आहे, तुला आठवत नाही, काही प्रॉब्लेम नाही. पण आता मी त्या सगळ्यांनी एक ठरवलं आहे. इशिका आणि भार्गवच्या लग्नाच्या वेळेस ते सगळे तुला ती प्रत्येक गोष्ट सांगणार जी तू त्यांच्यासोबत घालवली आहे. आणि त्या खरंच खूप गोड आठवणी होत्या. त्यामुळे त्यांनी ठरवलं आहे की ते सगळं तुला सांगतील. तू काहीच आठवण्याचा प्रयत्न करू नको. तू त्यांच्यासोबत आहे हेच त्यांच्यासाठी खूप आहे. आणि तुझ्यासाठी आम्ही आहोत ना. तो तिच्या नाकाला नाक घासत म्हणाला. ते ऐकून तिलाही खूप आनंद झाला. तिला जरी काही आठवलं नाही तरीसुद्धा त्यांचं नातं कसं होतं, त्यांची मैत्री कशी होती हे तिला समजणार होतं. आणि ते ऐकण्यासाठी ती उत्सुक होती. विराज, भार्गव आणि इशिकाच्या लग्नाची डेट लवकर फिक्स करा. ती म्हणाली तसा तो हसला. ओके, उद्याच आपण त्यांच्या लग्नाची डेट फिक्स करूया. तो म्हणाला तशी ती हसली आणि त्याला बिलगली. आईसाहेब एंगेजमेंटपासून उदास उदासच आहे. एंगेजमेंटच्या दिवशीसुद्धा त्या सगळ्यांपासून लांब होत्या. त्यांना असं वाटत आहे की आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आजकाल त्यांचं जेवण खूप कमी झालं आहे. काजलला आजीसाहेबांची काळजी वाटत होती. ते माझ्याही लक्षात आलं. मी उद्या त्यांच्यासोबत बोलतो. आईसाहेबांना असं वाटत आहे सगळ्याच गोष्टी त्यांच्या मनाविरुद्ध होत आहे. त्यामुळे त्या स्वतःला एकट्या समजायला लागल्या आहे. कधीकधी मी त्यांना बोलतो, पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्यावर असलेलं माझं प्रेम कमी झालं आहे. उद्या मी स्वतः आईसाहेबांकडे जाऊन त्यांना समजावून सांगतो. काही झालं तरी त्या विराजच्या आई होत्या, त्यालाही त्यांची काळजी होती. फक्त त्यांचं चुकीचं वागणं त्याला आवडत नव्हतं. पण त्यांनी कधी कोणाला नुकसान पोहण्या पोहोचवण्याचा प्रयत्न केला नाही. जे काही होतं ते फक्त तोंडावर बोलायचं. यामुळे त्या विराजच्या बोलणी खायच्या. काजलसुद्धा त्यांना आवडत नव्हती. त्यांच्या मनाविरुद्ध ती त्या घरात आली होती. पण हेही विसरून चालणार नव्हतं की जेव्हा विराजने तिला घरात बांधून ठेवलं होतं तेव्हा त्यांनीच तिला सोडवलं होतं. त्या नेहमी काजलला खूप बोलायच्या, पण त्यांनी कधी तिचं वाईट केलं नव्हतं. सकाळी विराज आजीसाहेबांकडे गेला. त्या पोथी वाचत बसलेल्या होत्या. तो स्वतः त्यांचा नाश्ता घेऊन गेला होता. त्या पोथी वाचत असल्यामुळे त्याने नाश्ता तिथेच बाजूला ठेवला आणि तो त्यांच्या पायाजवळ येऊन बसला.
त्याने हळूच त्यांच्या पायाला हात लावला तसं त्यांनी बघितलं तर विराज होता. त्याला आपल्या रूममध्ये बघून त्यांना खूप आश्चर्य वाटलं. त्यांनी आपली पोथी बाजूला ठेवली आणि काही न बोलता गप्प बसून राहिल्या. आईसाहेब, नाराज आहात का? तो म्हणाला. आम्ही नाराज असो किंवा नसो याचा कोणाला काय फरक पडतो? तुमच्याकडं तर आमच्याविषयी काही तक्रार आली असेल तर नेहमीसारखं आम्हाला खुशाल बोलून निघून जा. आम्ही एकही शब्द बोलणार नाही. बोलता बोलता त्यांचे डोळे भरून आले. आईसाहेब, मलासुद्धा तुम्हाला बोलायला आवडत नाही. आईसाहेब, मलासुद्धा तुम्हाला बोलायला आवडतं का? नाही ना? ज्यावेळेस तुमच्या बोलणाऱ्या शब्दाने समोरचा दुखावला जातो त्यावेळी तो समोरचा दुखवू नये म्हणून मला तुम्हाला थांबवावं लागतं. याचा अर्थ असा नाही की मी तुमचा तिरस्कार करतो. आई आहात तुम्ही माझ्या. आजही तुमच्यावर तितकंच प्रेम आहे जितकं आधी होतं. आजही माझ्या मनात तुमच्याबद्दल तितकाच आदर आहे जितका आधी होता. तो त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाला तसं त्यांना रडू कोसळलं. मग इतक्या दिवस आमचा मुलगा कुठे होता? आज आमच्या मुलाला इतक्या दिवसानंतर त्याच्या आईसाहेबांची आठवण आली का? तुमचे आबासाहेब गेल्यानंतर आम्ही कधी तुम्हाला त्यांची कमीची जाणीव होऊ दिली नाही. पण तुम्ही मात्र त्यांच्या कमीपणाची जाणीव आम्हाला करून दिली. त्या रडता रडता म्हणाल्या तसं त्याला खूप वाईट वाटलं. खरंच त्याच्याकडून त्यांना दुर्लक्षित केलं गेलं होतं का? त्यांना हवा तितका वेळ देता येत नव्हता, पण त्याला त्यांची काळजी नेहमी असायची. मला माहीत आहे नेहमीसारखं मी तुमच्याजवळ बसून तुमच्याशी बोलत नाही, तुम्हाला वेळ देत नाही. जेव्हाही बोलतो तेव्हा काही ना काही कारणावरून बोलतो. त्यामुळे साहजिकच आहे तुम्हाला तेच वाटणार. पण मला तुमची नेहमी काळजी होती, आहे आणि राहणार. तुम्ही मोठ्या आहात. तुम्ही चुकला तर कसं चालेल? कमीत कमी तुमचा मुलगा तुमच्या नजरेसमोर आहे तरी. पण काजलचं काय? तिने एका दिवसात तिचा पूर्ण परिवार गमावला होता. मी फक्त त्यावेळेस तिला आधार दिला तर काय चुकलं आमचं? तिने कधी तुम्हाला प्रत्युत्तर दिलं नाही. नेहमी ती तुमचं ऐकूनच घेत आली. तरी ती तुमच्या नजरेत वाईटच का? का तुम्ही तिला आपलं मानलं नाही? ती सु ती सुद्धा तुमच्या मुलाची बायकोच आहे ना? तिच्याकडून अशी काही चूक झाली की आत्तापर्यंत तुम्ही तिचा सून म्हणून स्वीकार केला नाही? आज त्याने त्यांना विचारलं.
आजीसाहेबांनी त्याच्याकडे बघितलं. आजही आम्हाला मनवायचं सोडून बायकोचीच बाजू मांडायला आले, त्या मनातच म्हणाल्या. बरं ठीक आहे, नका काही सांगू. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. मला तुमची गरज आहे. मला माझ्या त्या आईची गरज आहे जी नेहमी न्यायाची बाजू घ्यायची. माझं लग्न झाल्यापासून तुम्ही खूप बदलले आहात. त्यामुळे कदाचित पुढे सगळंच बदलत गेलं. तुम्ही जर आमच्या पहिल्या आईसाहेब बनल्या असत्या तर परत सगळं पहिल्यासारखं सुरळीत होईल. मला माझ्या त्या आईसाहेबांची गरज आहे ज्या योग्य न्याय करायला घाबरत नव्हत्या. त्याने नाश्त्याची डिश हातात घेतली आणि एक घास त्यांच्यापुढे धरला. आजीसाहेबांनी आपले डोळे पुसले आणि त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. त्यांनी त्याच्या हाताने तो घास घेतला. पुढे विराजचं बोलणं चालूच होतं आणि त्यांना नाश्ताही खाऊ घालत होता. बाहेरून हे सगळं काजलने ऐकलं. त्या दोघांना बघून तिचेही डोळे भरून आले. इतकी का घाई केली? इशिकाने कीर्तीला विचारलं. कीर्तीला काय उत्तर द्यावं कळेना. ती इकडे तिकडे नजर चोरायला लागली. सकाळी जेव्हा ते घरी आले तेव्हा सगळे त्यांना एकोमागोमाग हाच प्रश्न विचारत होते. दोघांना काय उत्तर द्यावं कळेना. अग्नेय सगळ्यांवर ओरडला तसे त्यांचे प्रश्न बंद झाले. आता सगळ्यांचं तोंड गप्प झालं, पण इशिका आल्यानंतर तिने परत प्रश्न विचारायला सुरुवात केली होती. तिचं नाही तर हॉलमध्ये सगळे मोठे बसून हीच चर्चा करत होते. जीविका, दीपकसुद्धा आलेले होते. अगं बोल ना, इशिकाने तिचा हात पकडून विचारलं. इशू, असेल त्यांचं काही सिक्रेट. तू का विचारायची जबरदस्ती करत आहे? आम्ही कधी तुला आणि भार्गव सरांना तुमचं सिक्रेट विचारलं का? समीक्षा त्यांच्या रूममध्ये येत म्हणाली. तिला बघून इशिकाने तोंड फिरवलं. एंगेजमेंटला आली नव्हती म्हणून इशिका तिच्यावर रुसली होती. कीर्ती, हिला सांगून ठेव, मला ईशाशी बोलायचं नाहीये, इशिका गाल फुगवून म्हणाली. तसं समीक्षाने तिच्या गळ्यात दोन्ही हात टाकले. मी खूप प्रयत्न केला पण नाही जमलं, समीक्षा म्हणाली. तरी इशिका काही बोलली नाही. जाऊ दे इशिका, माफ करून टाक तिला, कीर्ती म्हणाली. मी एका अटीवर तिला माफ करेल. तू मला आधी सांग, तुम्ही इतक्या इमर्जन्सी लग्न का केलं? इशिका घुमून फिरून परत तिथेच आली. तसा कीर्तीने डोक्यावर हात मारला. संध्याकाळ झाली तरी आरव कीर्तीच्या लग्नाचा विषय संपलेला नव्हता. लग्नाची डेट फिक्स झाली आहे. बरोबर एक महिन्याने लग्नाचा मुहूर्त निघत आहे. अबोलीने सांगितलं तसे सगळे खुश झाले. आरवने कीर्तीकडे बघितलं तर तिने लाजून खाली मान घातली.
मला असं कधी लाजता येईल? इशिकाची नजर सी सी टी व्हीसारखी त्या दोघांवरच होती. पण आता दहा बारा दिवसांनी कुमुदिनीची डिलिव्हरी डेट आहे. तिच्याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. लग्नाच्या धावपळीत तिच्याकडे दुर्लक्ष व्हायला नको. अंशूने आठवण करून दिली. कुमुदिनी आश्चर्याने त्याच्याकडे बघायला लागली. आजकाल तो तिच्या मेडिसिनपासून सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित लक्षात ठेवत होता. डिलिव्हरी डेट तशी फिक्स नसते आणि कोणी कितीही लग्नाच्या गडबडीत असलं तरीसुद्धा कुमुदिनीकडे कोणीही दुर्लक्ष करणार नाही. अबोलीने सगळ्यांना वॉर्निंग दिली. तसा तो रिलॅक्स झाला. कुमुदिनीला त्याचं खूप कौतुक वाटलं. इकडे गौरवने प्रियाकडे बघितलं. ती तोच विचार करत होती जो आत्ता गौरवच्या मनात होता. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.